तुम्ही जे प्रिलिमचे पेपर सॉल्व्ह कराल, टेस्ट सिरीज सॉल्व्ह कराल किंवा UPSC MPSCचा याच्या आधीचा पेपर तुम्ही सॉल्व्ह केलात, PYQ solve केलात, तर तो सुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल की मेन्सचे पेपर चेक केले जातात, प्रिलिमच्या पेपरमध्ये काय चेक करायचं? तर प्रिलिमच्या पेपरमध्ये तुमची थॉट प्रोसेस काय होती, तुम्ही कशा प्रकारे प्रश्न चुकवला, कशा प्रकारे प्रश्न बरोबर आणला, कोणती मेथड किंवा तुमच्या मार्किंगमध्ये काही चुका आहेत का. मार्किंग म्हणजे काय, बऱ्याचदा मुलं काय करतात, कोणत्याही गोष्टीला प्रश्नातले अंडरलाईन करतात किंवा सर्कल करून टाकतात. अशा प्रॉपर गोष्टींना की ज्याच्यातून प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं, अशा गोष्टींना तुम्ही अंडरलाईन केलं किंवा सर्कल केलं तर उत्तर मिळण्याचे चान्सेस वाढतात. अशा गोष्टींवरती पण आपण फोकस करणार आहोत. त्याला मी म्हटलं मार्किंग. मग हे तुम्ही मार्किंग प्रॉपर आहे का तुमचं, कोणते प्रश्न बरोबर तुम्ही सॉल्व्ह केलेले आहेत, याच्यावरती फोकस करून आपण म्हणू ते नंबर ऑफ राईट क्वेश्चनची संख्या वाढवणं आणि नंबर ऑफ रॉंग क्वेश्चनची संख्या मिनिमाइज करत नेणं, याच्यासाठी ते वन टू वन डिस्कशन गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही कुठलाही पेपर सॉल्व्ह केलात, त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं अनालिसिस झाल्यानंतर आपण त्याच्यावरती वन टू वन डिस्कशन प्रिलिममध्ये UPSCच्या पण आपण घेत आलेलो आहे आतापर्यंत आणि ह्या मेंटरशिप बॅचमध्ये सुद्धा आपण ते घेणार आहोत.